कठा त्या ढोरगोठामा जपेले म्हणे. आणि कधी हो तू? काय बडबड कर रे ती?
काय जाय? ठीक ना, तुला ढोरगोठामा जपेले का? हो म्हणी माय हो.
गप्पा आहे होतो.
गप्पा नाही.
गप्पा आहे तो.
बाई बिलकी घेतलेले, कोथळा बिलकी झाले, कडे मारा खाली.
तू एक काम कर, त्या पोरले उठव. ह्या बडवाले मी उठाणार. बाळ्या, ओ बाळ्या! अरे! अरे, दिनना 12 वाजी ग्यात रे. आणि ढोरगोठा माई करत म्हणणार रे. घर बी दिसत नाही तुमले?
ओ my, काय मारी बस.
हा? अरे. ओ बा!
तुले मारा मी ना थोडा, मी तुले आला लई मारता.
बाबा, हलवलं ना रे?
अरे, एवढा माती घ्या का रे ओ बाया, एवढं चकवता रे, लहान शान मी करना. अरे, रान नाही कशी का दांगडो घाला ना.
हो म्हणा बा.
बायकोना काय बरं, बायकोना भाड्या.
इले दाब बरं.
ओ हिजडा.
इले दाब बरं.
ओ चक्का.
तुनावर दाब दोन चार पाडाना पोर राहिले.
चांगलं बोल रे.
इले आवर लवकर.
चांगलं बोल.
इले आवरत काही नाही, कबरू ठेसू.
अच्छा.
इले दाबत आहे ना का साहेब बंडाले? आई सांडाले दाब ना.
अरे.
रंगीत छू.
तुला समोर.
सोडवा त्यांनी एक बाजू सुजी जायला.
बरोबर. काय होतं का तुला मन मला?
काय?
मग इज्जत लेवा ना.
इज्जत नाही, बेकार ती. अख्खा गावमा रेकॉर्ड ती नावाला.
कोणता रेकॉर्ड आहे तिला?
तिला सारखी नाशेल रान सापडावली गावमा.
नको रे, नको रे, नको रे.
डेंजर पण ना.
हा, डेंजर.
अरे नांगोटी.
बरोबर, बरोबर.
हा.
आत्ते समजलं मला, तुला मनमा काय आहे?
काय?
समजी गे मग.
काय?
हो, दांगोडे कशाबद्दल?
दांगडो कशाबद्दल?
हा.
घाबरू नको, मी तुला मागे, घाबरू नको.
हा, तुम्हाला मागे नाही म्हणणार.
पुढे ये रे, बायकोना मागे नको तर पुढे.
तो बायकोना मागून बोलत तोच खरा मर्द रा.
असं का? बरोबर.
काय तू मागे, काय रे, काय म्हणणार तू रे?
देख रे, मला रे म्हणणार नी ती.
काय म्हणतो रे, रे तुले? काय म्हणतो तुले रे?
नको, नको रंगी.
ए.
अरे, आमना हात खाई तुले परणी लेणे या वाडा.
म्हणा, हात परणी आणलं या वाडा, मला आज परणी शापरा
काय शेका मान मर्यादा तुले?
मान मर्यादा मला माहिती नाही.
काही इज्जत नाही, काही इज्जत नाही.
अरे जाय जो तुम्ही नाही, रांड बी खाई खाई माती घ्या तुम्ही का रे? हा?
हा?
आई रांड बी खायले, म्हणजे जिल्हा तालुका फिरत.
अरे, नको, भोंगळा फिरवटा काय टाकते?
अरे वा.
हा? खाई खाई माती काय का रे, साखर नको तर.
पण काय होईना काय तुले?
कोबरा तोंड ना, गोम्याल तोंड ना, एकच मुक्काम त्याचा पोट टाक, जास्त बोलशील तर.
रंगी, इतनी भारी बनू नको.
हा. सांगो रे, उठणार तो वरण्या.
हा? अरे, सचमा बोलू ना पण रंगी ती.
अरे, सांगणार त्याले.
अहो, दांगोडा कसा बद्दल आहे रंगी? तुला तोंडी ऐका नाही मला.
दांगोडा कसा बद्दल?
हा.
ऐकून पारोटी माहिती विचारला.
विचारा तिने.
ऐका ना विचार.
तुला तोंडी ऐका नाही मला.
हा, म्हणजे हा. ऐका नाही तुला.
हा, हा, हा.
रोज सकाळी उठत. हा? तुला डोळ्यामा गाजरं काय का? दिसत नाही तुले? लगन जाय त्या दिन पण घरमा काम, दारमा काम, कायमा काम, मायामा काम.
हा.
काम करी करी लंबी वय आहे ना तुला ते. आई तुनी बायको कुठला कामले हात लावत नाही. महिला मंडळने अध्यक्ष आहे.
हा.
नवरा 4 वाजेले उठ, दूध आले.
हा.
शेणपूजा करायला 4 वाजेले उठ. हा? आई रोज सकाळी 7 वाजता उठत, माले म्हणत, रघु माले गरम गरम चहा नाही, माय साखर नाही करी.
हा.
साखर नाही चहा पे. हा. आम्ही दोन्ही नवरा बायको गुळणी चहा बनताय.
घाबरा रे, बाजा घाबरा रे.
काय रे?
म्हणजे तुम बायकोनी साखर चहा पेवा ना, आम्ही गुळणी चहा पेवा. घाबरा कशा बद्दल?
हा, बोबडी ना, गोड, गोड.
कशा बद्दल रे बुवा? माले बाकीना कुठं ना माहिती नाही ना तू.
हा.
माली हिंग नाही.
काय?
माली हिंग नाही.
आज मला समोर इतका बडबड कर ना.
माली हिंग नाही बस.
कधी दोन शब्द बोलणार नाही.
काय करत?
इतकी हिंमत वाढी गई.
माली हिंग नाही बस.
काय बोलणार तू?
माली हिंग नाही.
मला नाही. मला.
हा.
तुले.
हा.
मला. मला. मला.
वारे, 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 वारे. वारे, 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 रे, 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 रे.
मार.
रे, देवा भाऊ, देवा भाऊ, वारे, वारे, वारे.
अरे, काय ना मग रे?
वारे याली बिना देना खावा जरा ब्याह. वारे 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 खावा रे.
नाही, नाही, आता रे मारा.
वारे, वारे, वारे.
का बरं मारा?
अरे वारे बोल.
माने गाव दिला ना हो? हा, म्हणून भाऊ गाव दिला ना भडवा. इतना बात क्या हो? अरे, पुढे, पुढे ये. अरे, वाटा हिस्सा पाहिजे ना? ये पुढे. पुढे शिल्लक. पुढे ये.
मार काय करत नाही.
हा, बरोबर.
बस.
वारा निघाला आहे ना?
हा.
अरे, वारा निघाला आहे तर गोडी मानी.
बस.
तक्रार करीसन निघू नको. अरे, मी लोकेसना न्याय करस, जगना न्याय करस.
हा.
लोके मना घरमा येतील, न्याय करतील.
हा.
चालावणी माने.
बस.
हा, वाटा हिस्सा. हा. माय बापला हमनी इस्टेट, तो खाई बेटा.
जो खाई वाटा, एक काडी ना मोड फाका.
दोन तुकडा. बिलकुल. 100 बिघा जमीन, 50 बिघा कोरडाव, 50 बिघा बागायत.
हा.
त्यापैकी 25 बिघा कोरडाव तुले, 25 बिघा कोरडाव मिले.
हा.
काय? मी काय म्हणणार? दोनच भाऊ तुम्ही, वाटा हिस्सा होईल ना, तो त्यांना थोडा बी कमी जातो नको, मी सांगतो, सांगतो, तर वाटा पडी. आता जमीन वाटावर आहे ना, खाली नाकी आपला वाटावर ल्या, आम्हाला थोडं त्याचा मला वाटतं काढी द्या.
खाली नाकी तेले तुम्ही का लोसन बार का? जे काय उत्पन्न आहे ते खाली नाकी म्हणजे एक दोन फोटा तुम्ही रान झाले, हा? आता कपूर वाज राहिले, हा? कडबागत मोठा तुम्ही रान झाले, हा? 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 हा?
नको रे, नको रे. अरे काय माहिती रे की तू एवढा मना दुश्मन भाऊ आहे. तुला मनमा होत. हा.
अरे आवाज काढे.
वारा निघाले ना? 25 बिघा बागायत तुले, 25 बिघा बागायत मी लेसू. आता काय राहणार का? बाकी आपला माया माया तो येर आहे. येर बाकी आपला हिस्सा नाही.
येर मा बी हिस्सा पडी.
एक येर ना कथा हिस्सा कर राहणार रे.
आडा बोल टाकतो रे. आडा बोल शिरकावणार रे.
बरं, बरं, बरं. तो सिमेंटना पोल पडेल ना, तो असा आडा टाकी देऊ. तथाना भाग तुना, अथाना भाग आमना. तथा मोटर तू बसाडले, अथा मोटर मी बसाडले तू. तथा भरणा तू करा ना, अथा भरणा मी करसू.
मी बी भरणा करसू, तो करसू, जास्त कमी लाईट बिल नका मन मना भाग कोणी टाकसू.
हा, हा. तो हमना हिस्सा रे.
थोडी रे, कोणी बी बांधूर नाही, फिर मार बोलजो नको.
याले बराबर कोणीतरी कुल्फी चोखाडी.
कोणी पितो काढून नाही तर पेप्सी कोला फसाड देव. हा.
बर. आते काय राहिलं?
हा.
दोन तालनी वारी. बाकी बाया, वरना ताल मामे राहसून बरं.
का बरं?
टाइम पास करू नको आता जास्त.
सगळे ना गावना पुढारी, गावना नेता, गावमा लोके माले जिभो म्हणतस. मोठला मोठला लोके आमना घरमा येतस, मोठला मोठला पुढारी आमना घर येतस.
तुमना घर पुढारी येतस?
हा?
मन घरमा डुकरं घुसतस. तू वर राही, मी खाली रासू.
असा नीट बोल.
खाली रासू, तवर रासू, खालून कडे लाईशल काय देसू.
बरं तो वर्गात राही का रे?
तुला घर कोणी.